पुण्यभूमी पवित्र तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरा. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. संत सावता महाराज की जय. हरे जय जय राम कृष्ण हरे.
हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरे. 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 आ आ पंढरीचे वारे आहे माझे घरी. पंढरीचे वारे आहे माझे घरी.
पंढरीची वारी आहे माझे घर. पंढरीची वारी आहे माझे घरी.
अनेक न करे तीर्थव्रत, अनेक न करे तीर्थव्रत, व्रत एकादशी आ करीन उपवासी गाईन अहर्निशे आ मुखे नाम नाम विठोबाचे घेईन मी वाचे.
हे बीज कल्पांतीचे तुका म्हणे, बीज कल्पांतीचे तुका म्हणे, व्रत एकादशे करिना उपवासे, व्रत एका ए गायना हरणे मुखे नाम, गायना हरणे मुखे नाम, व्रत एकादशे करिना उपवासे, व्रत एकादशे करिना. पाहिला नंदाचा नंदन, पाहिला नंदाचा नंदन, तेणे वेदियले मन, तेणे वेदियले मन, पाहिला नंदाचा नंदन, पाहिला नंदाचा नंदन, पाहिला मोर मुकुट पीतांबर, काळ्या घोंगडीचा भार, तेने वेदियले मन, पाहिला नंदाचा नंदन, पाहिला नंदाचा नंदन, पाहिला. गोधन तारित आनंद नाचत, करी काला दही भात, तेने वेदियले मन, पाहिला नंदाचा नंदन, पाहिला
नंदन, पाहिला नंदाचा नंदन.
एका जनार्दनी लढीवाळ बाळताना, गोपाळासी खेळे काना कुंजवना, तेने वेदियले मन, पाहिला
नंदाचा नंदन,
पाहिला नंदाचा
नंदन,
पाहिला नंदाचा. विठोता विठूचा गजर हरिनामाचा.
विठूचा गजर हरिनाम दारोविला, विठूचा गजर दारो,
बसली ह्याचा डोला बसला न्यूज. अरे मुर्दे हो, तुला काय कळते का नाही काही? इटूचा नाम याचा गजरला आहे. हा हा
शिव्या द्यायला तिथं असं कसं?
ए अरे तुझं भजन कीर्तन घेऊन घालता सावता मायाच्या मंदिरामध्ये नेऊन.
सावत्या मंडळाच्या माळ्यातच का हिथं का नको?
इथं का नको? अरे मी नग नग नगच म्हणते ही.
का नको?
अरे या संसाराला लय कंटाळे बाई आम्ही. हा
काय झालं?
काय झालं सांगू का?
हा.
मला दादल्या नको ग बा.
बाई मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
हा
अगं एवढ्या कारणानं कोण नवरा सोडते का?
एवढंच कुठं कारण आहे बाबा, आणखी नाही कारण आहे त्याला.
हो, काय कारण आहे बाई तुला अजून? हा नाही माहित भाई.
हो माहित नाही का तुम्हाला? ठेव का?
हा,
अव फाटकी लुगडी फाटकी चोळी.
अगं बाई काय लबड बोलायली, काय लबड बोलायली, अंगावर तर नवं तर नकावर लुगडं दिसायला लागले.
वय खरं आहे की तुमचं दिसतंय तसं नसतंय.
होय बर.
हा
आणि लाडक्या बहिणीचा पैसा काय केलास?
काय सांगू तुम्हाला, आला पैसा नको ह्या मूर्त्याने घेतला प्यायला.
होय,
हो पिलाय पिलत घातला, काय सांगू तुम्हाला.
नवऱ्याने सगळा पैसा. अरे बाप, अगं बाई त्याला काम असते, फाटका असावं पण नेटका असावं, त्याला सुई दोरा घ्यावं, शिवावं आणि मग लिहावं.
हो हा हा होय की. ह्या का चापून चुपून नेसले म्हणून बरे वाटते का ना मावशी, खरं का नाही?
हा,
हा हाय का नाही? हो का मधून गाठी मार बघा, हाय का? हो का किती गाठी मार.
अगं बाई त्याला बिघडलं कुठं मग?
हा ए ऐकलं का तुम्ही?
हा
सांगू का?
सांगा.
याला शिवायला दोरा नाही, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई.
अगं बाई, छोट्या छोट्या कारणानं नवरा नसतो सोडत बाई.
होय, एवढंच कुठं आहे, आणखीन लय पुढं आहे बाया.
आ बर, काय बाई पुढे कारण तुला सांग की बाई.
सांगायचं का तुम्हाला? आव मोडक्याच कळण्याची बाकर, आंबड्याची भाजी.
आहा हा बाई, काय खमंग लागती, काय खमंग लागती. नाव काढलं की पोट तोंडाला पाणी सुटलं बघ.
खरं आहे की तुमचं?
होय.
हा, खमंग लागती. एक दिवस खाऊन बघितली असन, अशी रोज रोज काय कसा आकडा उठतोय.
बर.
हा, खरं का मावशी?
अगं बाई, त्याला करायची पद्धत आहे बाई.
हा, कशी?
चूल पेटवायची, त्यावर ठेवायचा तवा आणि त्यावर टाकायची भाजी, खाली वरी खाली वरी करायची बाई.
हा हा हा, वय वय वय, खाली वरी खाली वरी. हा, तुमच्या खाली वरी करण्यानं माझी करपून जाईल भाजी सगळी.
अगं बाई, त्याच्यावर तेलाची धार टाकायची आणि मग करायची खाली वरी.
हा की खरे खरे.
हा सांगा की.
सांगू का त्याला तेलाची दारच
नाही मला नवरा नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई.
ए नवरा नको ग बाई. हो, अव मोडक्याच घर, मोडक्याच घर तुटकी छप्पर.
काय बाई, पहिल्यांदा म्हणतात साडी नाही म्हणून नवरा नको, ना म्हणतात आंबाड्याची भाजी आणि कळण्याची भाकर म्हणून नवरा नको, आणि आता मोडकच घर.
हो होय की,
काही तुम्हाला काही कारणच लागते ह्याला.
ह्याला संसार आहे का नाही?
तुम्ही जरा मोरे साहेबाचं सिटी चॅनल बघत जा जरा, त्याच्यामध्ये भारी भारी योजना आहेत.
बाया काल
BPL आहे तुम्ही.
ए नीट बोल जरा, मी नाही पियत, नवरा पितोय.
हा, अहो पियायचं नाही, BPL म्हणजे ST.
हा, खरं आहे की तुमचं? होय का मावशी, खरं का नाही? इशी आम्ही इशच्या बाहेर त्या दोघांच्या झोपडपटला कुठं म्हणते रायगड नगर करणार, आम्ही असे माणसं.
अहो तुम्हाला SC कळाना, ST कळाना, BPL कळाना, तुम्ही शिक्षण घेतलं नाही का?
बाई आम्ही कुठे शिक्षण घेतो असं? आम्हाला कुठे शाळेत घातले बापान आमच्या, आम्ही अडाणी बाई.
तुम्ही रात्रीच्या शाळेला जात जा ना, रात्रीच्या शाळेला
हा बघा ह्याव का,
शिकल्याशिवाय फडफड फडफड फड इंग्रजी बोलतोय माणूस.
खरं की तुमचं? रात्री शाळेला जावं म्हण, कामाला कधी जावं, घरातला स्वयंपाक कधी करावं आणि जेवावं कधी, झोपावं का?
अहो एक घंटाभरच शाळा असती.
हो तुमचं खरं आहे की.
हा
कसं मानलो इंग्रजी शाळेत बरोबर.
हा
होय, बरं झालं माय, काल माझी बहीण आली त्या औरंगाबादाहून. हो, आणि तिचे दोन बारके बारके पिले, बापाला म्हणे पप्पा आणि माईला म्हणे मम्मी, बापाला म्हणे पप्पा, माईला म्हणे मम्मी, आणि मला म्हणे आमटी रुपये दे, आमटी रुपये दे.
हा हा आमटी नसन आंटी म्हणत असन, आंटी आंटी,
होय होय बाया, तीस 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 तसं तर होय म्हण.
हा आंटी म्हणत असन, मग ते इंग्रजी फडफड फडफड बोलत असते.
हा होय होय, हा बरं झालं बाया सांगितलं म्हणून तुम्ही, बरं झालं माहिती.
हा
आणखी मग आमच्या मालकाला काय म्हणी, काय म्हणी आणखी ना,
आंटीना नाही अंकल म्हणत असन, अंकल.
हा तीस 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 बाया, तीस तीस. हो हा, म्हणून काय म्हणते सांगू का तुम्हाला बाया?
हा.
हा, ह्याच्या देवाला देवघर नाही, मला नवरा नको ग बाई, दादला
देवाला देवघर नाही, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको
मला दादला
नको ग बाई.
ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, नवरा
अगं बाई,
आव.
आता झालं तुझे भांडणं सगळे.
माय.
अगं बाई, संसार म्हणलं की असे भांडणं होतात.
होय.
संसारमुळं दुःखामुळं विश्रांती नाही क्षणभर.
हो.
संसार म्हणलं की काम धंदा भांडणाला भांडं लागतात, त्यामुळे संसारामध्ये विश्रांती क्षणभर नसते.
लागतंय बर का.
म्हणून आता तू भांडणार नाहीस.
होय होय. अजिबात नाही.
आता तुझ्या डोक्यात गेलं बाई.
गेलं बाई.
आता एका नवऱ्याचं नाव घे बरं.
हा, मला काय पाच पाच आहेत का? एकच आहे की.
अगं बाई, एकच नवऱ्याचं म्हणलं की.
होय की.
हा, घे की बाई.
हा, नवऱ्याच नाव घ्यायचं होय. घेते बाया.
हा,
होय, घेऊ का? खरंच घेते बाया. वाकडी तिकडी बाब, तसंच का हो?
तसंच. हा हा,
हा, असंच असं. वाकडी तिकडी बाब, त्याला हिरवा हिरवा पाला. वाकडी तिकडी बाबळ, त्याला हिरवा हिरवा पाला. सखाराम गेला म्हणून तुकाराम केला.
एका जनार्दन.
एका जनार्दनी समरस झाले.
तोरस येते नाही, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई.
नको ग बाई.
हो हो. संत एकनाथ महाराज असो अथवा इतर कोणतेही संत असो, त्यांनी रूपकपर भारूड घेतलेला आहे. त्या रूपकाद्वारे आपल्याला सांगतात की या भक्ती रसाला लागा आणि भगवत प्राप्ती करा. या ठिकाणी दादला म्हणजे प्रपंचरूपी दादला आहे आणि या दादल्याला काय फाटकीची चोळी आणि फाटकीचं लुगडी म्हणजे 5 इंद्रिय आणि 5 कर्मेंद्रिय. हे आपलं मन जर इकडे तिकडे पळत असेल आणि तिथं जर भक्ती रसाचा जर दोरा नसेल तर त्याचा काही उपयोग नाही. आणि ज्ञान जर फक्त वैराग्य ज्ञान असून जमत नाही, तिथं भक्ती पाहिजे, भक्तिरूपी तेलाची धार पाहिजे. आणि जे फाटकेचे छप्पर आहे ना, तर ते कसलं असलं पाहिजे, तर सगळ्यांच्या महाड्यात आहे, त्या हृदयामध्ये आपलं हे फाटकं छप्पर आहे, 9 द्वार फाटलेले आहेत, पण हे कधी जाईल कधी कळणार नाही. म्हणून या हृदयामध्ये त्या देवघर असलं पाहिजे, म्हणजे भगवंताचं नाम असलं पाहिजे. म्हणून सर्वांनी एकदा गजर करा, विठाला विठाला विठाला
चला विडाला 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 वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
पुंडलिका वरदे हरी.